नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला मी मागच्या मिनी व्लॉगमध्ये म्हणालो होतो की आपण जी लावणी लावून झाल्यानंतर एक व्हिडिओ बनवणार आहोत, संपूर्ण जो शेताचा आपला फेरफटका मारणार आहोत, आपली लावणी जी जी रोपं आहेत त्यांची कशा प्रकारे वाढ होते आणि कोकणातील एकूणच सध्याची स्थिती कशी आहे ती पाहण्यासाठी. तर मंडळी, आता आपण जे आहे आपल्या शेतामध्ये उभे आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आपली संपूर्ण जी लावणी आहे ती लावून झाली आणि पाऊससुद्धा आता थोडासा कमी झाला आहे. आणि मंडळी, आता आपल्या कोकणामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा सर्वांचा आवडता खेळ म्हणजे चिखल नांगरणी स्पर्धा सुरू आहेत. त्याच्या आपण निकालाचे व्हिडिओ वगैरे आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहोतच. तसेच आजसुद्धा कासे इथे मैदान झालं, त्याचा निकाल जर आपल्याला उपलब्ध झाला तर त्याचीसुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे आहे आपल्या शेतातला जो फेरफटका मारूया आणि आपल्या जी रोपं आहेत भात शेतीची त्याची कितपत वाढ झाली आणि कशा प्रकारे इतर जे पुढचं कामकाम आपण जे करणार आहोत शेतामध्ये ते पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपण जो आपला खालचा पर्या आहे त्याला पाणी कितपत आहे ते बघून येऊया. तर चला माझ्यासोबत. मंडळी, आता आपण आपला जो पर्याय आहे त्याच्या जवळ आहोत आणि मंडळी आता एक दोन तीन दिवस झाले जे पावसाचे प्रमाण आहे ते खूपच कमी झाले. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल की आपला जो पर्याय आहे त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण आटलं आहे आणि त्याच्या बाजूला जे आपल्या उकळीच्या मळ्या आहेत त्याचं सुद्धा जे पाणी आहे ते सुद्धा पूर्ण आटून गेलं आहे. एकदम मळ्यामध्ये भेगा पडायला लागल्यात. सध्या पावसाचं वातावरण आहे ते एकदमच कमी झालं आहे, म्हणजे ऊन पडतंय आणि पाऊस बऱ्यापैकी जो मागे लागत होता, म्हणजे रोपाला थोडा तरी पाऊस पाहिजे तर तो सुद्धा आता लागत नाही. त्यामुळे मळ्यातलं वगैरे पाणी पूर्ण आटून गेलं आहे. अशा प्रकारे सध्या आपले ज्या खालच्या मळ्या आहेत त्यातली स्थिती. आता आपण जाऊन आपली जी वरची मळ्या आहेत, वरच्या ज्या मळ्या आपण या मळ्या लावायच्या आधी लावल्या होत्या त्यातली जी कशा प्रकारे स्थिती आहे ती जाऊन बघूया. तर चला माझ्यासोबत. आपण आपल्या ज्या वरच्या मळ्या आहेत ज्या त्या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या मळ्या आपण सगळ्यात पहिल्यांदा लावल्या होत्या त्यामुळे त्यातले जे चिखल आहे त्या जमिनीला भेगा पडला नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या बाजूच्या मळीमध्ये बघू शकता जे पाणी आहे ते थोड्या प्रकारे साठलं आहे. पण ज्या मळ्या आपण शेवटला लावल्या होत्या आणि त्यानंतर पाऊस गेला होता त्यामुळे तिथे भेगा पडल्यात. भेगा पडल्यामुळे काय होतं मंडळी, जे पावसाचं पाणी आहे ते जास्त जिरतं, साठून राहत नाही. तर जिथे भेगा नव्हत्या पडल्या त्या ठिकाणी असं चांगल्या प्रकारे आता पाणी आहे ते साठून राहिले. आणि मंडळी तुम्ही बघू शकता की आता थोड्या दिवसामध्ये म्हणजे भात रोप आहे ते थोडंसं वाढल्यानंतर आपण जी बांधा आहे आपला बांध त्याच्या बाजूची भांगलणी करणार आहोत. म्हणजे जे गवत आहे ते काढून टाकणार आहोत भाताची चांगल्या प्रकारे अशी वाढ झाल्यानंतर. आणि मंडळी तुम्ही माझ्या या बाजूला बघू शकता की जी आपण भाजी लावली होती ती सुद्धा थोडीशी उगवून आली आणि हळदीची रोपं सुद्धा लावलेत आपण थोड्या प्रमाणात, ती सुद्धा चांगल्या प्रकारे वाढलेत. आता आपण जरा वरती जाऊया.
आणि वरतून ज्या मळ्या आपण सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला लावल्या होत्या त्या रोपांची वाढ तुम्हाला दाखवतो. या रोपांची वाढ चांगल्या प्रकारे झाले, म्हणजे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. जी रोपं आपण सुरुवातीला लावली होती ती आता बऱ्या प्रकारे वाढलेली आहेत आणि बाकीची रोपं आहेत ती आता पाऊस नसल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतोय, पण जिथे जिथे पाणी आहे तिथे तिथे चांगले आहेत रोपं. आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला जो माझा वाडा आहे म्हणजे जिथं पूर्वी आम्ही बैलं बांधायचो तो आणि त्याच्या बाजूचा परिसर दाखवतो, तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, हे आहे माझं घर आणि या घरा शेजारीच आहे ती लाकडाची खोप आणि त्याच्या बाजूला आहे तो आपला वाडा. जिथं जेव्हा आपण पूर्वी बैलं होती तेव्हा यामध्ये बैलं बांधायचो. आता या ठिकाणी जो आपला टेम्पो वगैरे आहे तो ठेवतोय, तुम्हाला मी पुढच्या बाजून जाऊन दाखवतो. आणि इथे पूर्वी जो आपण नांगर वगैरे वापरायचो, जोकड नांगर, ते सर्व इथे आता वापरत नसल्यामुळे, ट्रॅक्टर असल्यामुळे त्याचा वापर होत नाही, त्यामुळे हे असं बांधून ठेवलं आहे. तर म्हणजे आता आपण पुढच्या साईडला जाऊया आणि तुम्हाला मी माझ्या वाड्याच्या बाजूला जी छोटी मोठी रोपं आहेत फुलझाडांची वगैरे किंवा फळझाडांची ती दाखवतो. तर मंडळी, ही आपली खोप लाकडाची, तिथं आपण उन्हाळ्यामध्ये लाकडं आहेत ती साठवून ठेवलेत. आणि हे आता आपलं ट्रॅक्टर ते पुन्हा स्वच्छ धुवून ठेवले, कारण आता याचा आपण उपयोग करत नाही त्यामुळे. आणि हा जो आहे वाडा, इथे आपण जी भिंत होती ती तोडली आणि इथे जो आहे आपला टेम्पो आपण पार्क करतो. आणि इथं सायकल वगैरे पार्क केले माझी आणि माझ्या बहिणीची सुद्धा. आणि तिकडे जे आपले ट्रॅक्टरचे फाल आहेत ते सुद्धा ठेवलेत, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर मी आता तुम्हाला माझ्या वाड्याशेजारी जी झाडं आहेत ती दाखवतो. जास्त मोठी नाही, छोटी मोठी अशी झाडं आहेत मिरचीचे वगैरे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर म्हणजे आता मी आपल्या वाड्याशेजारच्या जी परसबाग आहे आपली तिथे उभा आहे आणि पावसाळ्यामध्ये या परसबागेमध्ये कोणते कोणते बदल वगैरे झाले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता मी दाखवतोय. तर मंडळी, माझ्या तुम्ही बाजूला बघू शकता जी काजूचं जे रोप आहे छोटंसं, त्याच्याच बाजूला केळीची रोपं आहेत, तसंच त्याच्या बाजूला पपईसुद्धा आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता या बाजूला वांग्याचं रोप आहे, जे गावठी वांग आहे आपलं ते, आणि त्याच्या बाजूला मिरचीचं रोप. आणि इकडे खाली तुम्ही बघू शकता दालचिनी आहे, कढीपत्ता, अळू अशी छोटी मोठी रोपं आहेत. तसंच हे जास्वंदाचं एक छोटंसं रोप आहे फुलझाडाचं. आणि इकडे अननस सुद्धा आहे. त्यातला एक अननस आहे तो आपण कापून घरी नेला आहे, म्हणजे जो चांगल्या प्रकारे तयार झाला होता, त्यात तो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर दाखवेन. आणि इकडे तुम्ही बघू शकता ही फुलझाडं आहेत छोटी मोठी. आता पाऊस जरा पाठीपुढे असल्यामुळे सकाळी जी फुलं होती ती आईने काढून नेलेत, आता काय कळ्या वगैरे नाही त्याला. आणि इकडे तुम्ही बघू शकता तर इकडे लिंबू आहे आणि तसंच पेरूचं सुद्धा झाड आहे. अशी छोटी मोठी झाडं आहेत या परसबागेमध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये अशी छोटी मोठी आपण नवीन झाडं लावत असतो. तसे इथं जे नवीन आहेत ते आपण गुलाब त्याचं सुद्धा ज्या काड्या आहेत त्या नवीन आणून लावल्या आहेत, त्याला बारीक बारीक फुटवे फुटलेत, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. आणि एक गुलाबसुद्धा धरलं आहे. हे पावसाचं वातावरण थोडंसं विचित्र झालं आहे, म्हणजे पूर्वी चांगल्या प्रकारे पडत होता दोन चार दिवसापूर्वी, पण ते अतिवृष्टी झाल्यापासून पावसाचे जे प्रमाण आहे ते खूपच कमी झालं आहे. त्यामुळे जे वातावरण आहे गावातलं ते थोडंसं गरम आणि मध्येच पाऊस आला तर गार असं झालं आहे. त्यामुळे सर्दी ताप वगैरे, माझासुद्धा आवाज थोडासा बसला आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाणवत असेलच. तर अशा प्रकारे आपल्या परसबागेची सध्याची स्थिती आहे आणि एकूणच आपल्या शेताची. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं ज्या चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा आणि तसेच नोटिफिकेशनसाठी जे घंटा आहे ती सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला ती कळेल. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि मंडळी, आपण या चॅनलवरती जे आपल्या इथं चिखल नांगरणीची स्पर्धा होतात त्याच्या निकालाचे व्हिडिओ अपलोड करत असतो, तर त्यासुद्धा बघा आणि त्यासुद्धा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.